नमस्कार मित्रांनो, ग्रामीण भागातील गरजू कुटुंबांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत असलेल्या आवास प्लस 2024 सर्वेक्षणाची अंतिम तारीख आज म्हणजेच 15 मे 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. यामुळे ग्रामीण भागातील ज्या पात्र कुटुंबांना अजूनही या योजनेसाठी अर्ज करायचा आहे किंवा ज्यांनी अजून सर्वेक्षणात भाग घेतला नाही, त्यांना आजचा दिवस महत्त्वाचा आहे. राहिलेले लाभार्थी खालीलप्रमाणे कार्यवाही करू शकतात. PM Awas plus mobile app. आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड करून तुम्ही स्वतःहून सर्वेक्षण करू शकता. ग्रामसेवक. तुमच्या गावातील ग्रामसेवकांशी संपर्क साधून तुम्ही त्यांना सर्वेक्षणासाठी मदत मागू शकता. अर्ज कसा करायचा? योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. pmayg.nic.in ची लिंक, आवास प्लस 2024 ॲप आणि आधार फेस RD app याच अधिकृत साईटवरून डाउनलोड करा. तुमचा आधार क्रमांक आणि चेहरा प्रमाणीकरण वापरून स्वयं सर्वेक्षण प्रक्रिया पूर्ण करा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि गरजूंपर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.